सगळ्यांना हाय, मी धनश्री. ब्रँडचं नाव आहे Dhana's Paithani पर्स हाऊस आणि आता आपण करतोय संवाद भाग पाच. संवाद भाग पाच मध्ये अजून एक महत्त्वाचा विषय आहे, तो म्हणजे कुरिअर. <laughs> कुरिअर म्हटलं की माझ्यासारखे जे बिझनेस करणारे असतील त्यांचे पण असे कान वरती झाले असतील, अरे वा ही काय बोलते कुरिअर याविषयी. खरं आहे, हा एक्सपिरियन्स आहे आणि रादर आता परवाचंच एक उदाहरण त्याच्यामध्ये मी मेन्शन करणार आहे. काय झालं, परवा एक आमचं चेन्नईचं कुरिअर होतं. एकतर त्यांची ऑर्डर येईपर्यंत, म्हणजे सकाळी त्यांनी ऑर्डर सांगितलं की मला दोन दुपट्टे हवेत आणि दोन दुपट्टे त्यांनी बुक करायचं बुक करायचं असं करत करत संध्याकाळी सहा वाजवले. कंटिन्यू माझा स्टाफ त्यांच्याशी व्हिडिओ कॉलवरती कनेक्ट होत होता, कारण नवीन कस्टमर आहे, त्यांना माहिती नसतं ना, ऑनलाईन आपण खरेदी करत असतो. सो कंटिन्यू आम्ही व्हिडिओ कॉलवर त्यांच्याशी बोलत होतो. हे सगळं झाल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं दोन दिवसामध्ये पार्सल माझं चेन्नईमध्ये आलं पाहिजे. तर मी म्हटलं ठीक आहे, म्हणे डी टी डी सीनी पाठवा, ते दोन दिवसात येतं. आता कसं होतं ना, कुठल्याही कुरिअरबद्दल आपण कॉन्फिडंटली सांगतो, पण तेवढंच ते पार्सल कॉन्फिडंटली पोचतंच असं नाही. बरेच वेळा पोचतं, बरेच वेळा नाही पोचत. आणि हे पण आहे, काही लोकं म्हणतात आम्ही पोचवू, आम्ही पोचवू म्हणल्यावर पण आपल्याला त्यांच्या डोक्यावर बसायला लागतं, कंटिन्यू फोन करायला लागतात कुरिअर ऑफिसमध्ये. आम्ही म्हणलं डी टी डी सीने करतो, पण डी टी डी सीवाल्यांनी ऐनवेळेस हात वर केले की आम्ही नाही करणार म्हणून. म्हणून आम्ही एका दुसऱ्या कुरिअर कंपनी थ्रू केलं. दुसऱ्या कुरिअर कंपनी थ्रू केलं. नेमका सॅटर्डे होता आणि संडेला सगळे ऑफिसेस बंद होते. तोपर्यंत कुरिअर कंपनीचं मला नाव आलेलं नव्हतं, फक्त कुरिअर केलं आणि ट्रॅकिंग नंबर आलेला होता. तर मी त्यांना काय म्हटलं की मॅम, मी तुम्हाला मंडेला सकाळी फक्त इन्फॉर्मेशन देते की पार्सल कुठपर्यंत पोहोचलं आहे. सॅटर्डेला कुरिअर केलं आणि मंडेला त्यांच्या हातात चार वाजेपर्यंत पाहिजे. मी म्हटलं ठीक आहे. कंटिन्यू सोमवारी आम्ही फॉलोअप घेत होतो, या कुरिअरने गेले आणि ते म्हणाले की आम्ही चार वाजेपर्यंत पोहोचू. एक व्यक्ती माझा स्टाफ, एक स्टाफ पूर्ण त्या कुरिअर ऑफिसशी कम्युनिकेट करत होता. म्हणजे चार तास आमचं तेच चाललं होतं. एका एक व्यक्ती माझा पूर्ण त्याच्यामध्ये लागलेला. एवढं सगळं करून त्यांना चार वाजेपर्यंत पार्सल पोहोचलं. आम्हाला कळलं होतं पार्सल पोहोचलंय. म्हणजे किती कूल असतात क्लायंट याचं उदाहरण आहे. चार वाजता त्यांना पार्सल पोहोचल्यावरती आम्ही म्हटलं चला वेळेत क्लायंटला पार्सल पोहोचलं. आणि मी क्लायंटला एवढंही बोलले होते की तुमचं पार्सल नाही मिळालं चार वाजेपर्यंत, मी तुम्हाला अख्खा रिफंड करून टाकते, मी ते पार्सल परत माझ्याकडे मागवीन. रादर कुरिअर करण्याच्या दिवशी मी त्यांना म्हटलं होतं दोन दिवसात पार्सल येणार नाही, मी तुम्हाला रिफंड करते. नाही, तुम्ही मला कुरिअरच करा, मला नकोय रिफंड वगैरे. ठीक आहे म्हटलं. चार वाजता पार्सल पोहोचल्यानंतर त्या क्लायंटने मला कुठलाही रिप्लाय दिला नाही की माझं पार्सल तुम्हाला पोच म्हणजे तुमचं पार्सल मला आलं आहे, तुम्ही एवढे एफर्ट्स घेतले आणि ते पार्सल पोहोचलं वेळेमध्ये.
दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजता त्यांनी मला मेसेज केला, मला तुमचं का पार्सल काल मिळालं. म्हणजे लोक इतके कूल असतात आणि त्यांना माहिती नसतं की त्यांच्या पाठीमागे दुसऱ्या व्यक्तीने किती कष्ट केलेले आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला पार्सल मिळ मिळण्यासाठी. सांगण्याचं तात्पर्य म्हणजे धनात जेव्हा कुरिअर करतं, रादर काही माझ्यासारख्या बिझनेस करणाऱ्या ज्या लेडीज असतील किंवा जेंट्स असतील, ते जेव्हा कुरिअर करतात तर आमचे कुरिअरवाल्यांशी टायअप्स असतात. आमची स्वतःची कुरिअर कंपनी नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हे टायअप्स थ्रू जात असतं. त्यामुळे जेव्हा दोन दिवसात पार्सल, तीन दिवसात पार्सल हवं असेल तेव्हा त्याच्यामागे त्या व्यक्तीला खूप एफर्ट्स घ्यावे लागतात. आणि तुम्ही एकदम कूल राहता यार की नाही मग मला मिळाले, कदाचित त्यांना जायचंही नसेल गावाला, त्यांनी मला सांगितलं असेल, पण असं करू नका. तुमच्याकडे जर काही प्लॅन्स असतील तर तुम्ही प्लीज आधी सांगा, चार पाच दिवस आधी सांगा. सो आम्हाला पण टाइम स्पॅन मिळतो. जसं की माझे प्रत्येक जेव्हा मी सांगते दिवाळी आणि या सीझनला तर मी प्रत्येक वेळेस सांगते अर्जंट कुरिअर मी करणारच नाही किंवा कस्टमायझेशन मी करणारच नाही, हे मी क्लिअर कट सांगते व्हिडिओमध्ये. पण प्रत्येकाला तुम्हाला हेच सांगणं आहे माझं की अर्जंट ऑर्डर एवढं अर्जन्सीमध्ये करू नका. चार ते पाच दिवस आधी सांगा, जेणेकरून आमच्या हातात टाइम स्पॅन राहतो. आमची स्वतःची कुरिअर सर्व्हिस असते ना, तेव्हा आम्ही असली असती ना तर आम्ही स्वतः पोहोचवलं असतं. तुमच्या आशीर्वादाने ती पण होईल इन फ्युचर अशी इच्छा आहे. पण हा खरंच विचार करा, कारण आमचे टायअप्स असतात, आमची स्व सर्व्हिस स्वतःची नाही आहे. त्यामुळे प्लीज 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 सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, ऑर्डर देण्याच्या ऑर्डर देण्याच्या आधी चार ते पाच दिवस आधी सांगा की मला इतके दिवसांनी हे पार्सल हातात मिळालं पाहिजे. अगदी दोन दिवस आधी सांगू नका. जरी दोन दिवसामध्ये कुरिअर मिळत असेल तरी मी आता नाही म्हणून स्पष्ट सांगणार आहे, कारण आम्ही प्रेशर घेऊन नाही करणार. तुम्ही कूल असता, आम्ही प्रेशर नाही घेणार की दोन दिवसात पार्सल मिळालं पाहिजे. पुण्यातल्या पुण्यात असताना तेव्हा मी रात्रीत जाऊन डिलिव्हर पण करते, मी स्वतः पण जाते क्लायंटकडे, मी स्वतः डिलिव्हरी करणं याच्याविषयी पण मी एक संवाद घेणार आहे. सो आजचा कुरिअर हा भाग कसा वाटला नक्की सांगा. रादर जे बिझनेस करणारे आहेत त्यांना पण हा अनुभव आलाय का, तर याच्याविषयी पण बोला, कमेंटमध्ये बोला, हे महत्त्वाचं आहे. संवाद का घेतोय, संवाद आहे हा. सो संवाद हा टू वे सिस्टीम आहे. सो तुमच्याशी मी संवाद साधते तर तुम्ही पण त्याला रिप्लाय करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे डेफिनेटली बोला, कारण बोलून बऱ्याच गोष्टी क्लिअर होतात. तर नक्कीच अर्जंट ऑर्डर घेणार नाही आहे, खूप अटीतटीची म्हणजे अगदी आउट ऑफ महाराष्ट्राचीच होती ना ही ऑर्डर, आणि सर्व्हिसेस जरी असल्या तरी खरंच पोहोचेल याची गॅरंटी नाही देत, आम्ही देऊ शकत नाही गॅरंटी, कारण कुरिअर ऑफिसला पार्सल गेल्यानंतर तिथल्या मुलावरती पण डिपेंड असतं की तो आज जातोय का नाही. त्याच्याकडे कुरिअरचा लोड असेल तर तो कदाचित आजच्याऐवजी उद्या पार्सल देईल. बरेच वेळा ते लोक फोन पण नाही उचलत, असं पण होतं त्यांच्याकडे लोड असेल तर.
सो प्लीज हा विषय तुम्ही खूप सिरियसली घ्या आणि डेफिनेटली तुमच्याकडे कोणी गेस्ट येणार असतील, तुम्हाला आउट ऑफ इंडिया ट्रॅव्हल करायचं असेल, तुम्हाला काही अजून कोणाला गिफ्ट करायचं असेल तर प्लॅनमध्ये थोडी ऑर्डर करा, अगदी अर्जंट ऑर्डर करू नका. हा विषय इथे मांडायचा होता. आता पुन्हा भेटूयात लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.